आण म्हणलं की आणायचा, कशाला काय करायला, काय हाय कुठं काय असं म्हणत बसायचं नसतंय. मोबाईल आण म्हणलं की आपल्याला कुठंतरी बायली काहीतरी करायचं असेल गडे असं दिमागात घ्यायचं. आता यायल्यावर तर कोणाचं मग लई नटशील आणि खिरीवाणी इटशील.
अगं आई गप बस की.
जरा मोठ्यानं हलकी वाजू द्या की.
अगं आई तुझ्या पण आवाज गप बस की.
नागू पंजेवानी म्हातारं व्हायचं होतं बाय गे.
झाली का झोप? नाही का?
बघ माय झोप द्यावं ना काही करू हलवा झुलवा
झोप दे.
नाही झोपायला कोण काय काय जा जाऊन गेलाय गे धरायले हवाच लागा नाही का?
लय पडले.
आता किती भारी वाटायला, वरून हवा चालू, हवा वाटलं गुदगुले चालू आहे का?
हा मग अगं माय इकडली मान इकडं, तिकडली मान तिकडं, उग मजा मारायला लय मजा होणार आहे त्याची एकट्याची.
आम्ही झाला
बाकीचे झाले तर आता मोठे सगळं आता ह्याच्यावर आता सगळ्याच मन टेकलंय सगळ्याच.
मला मला भावलं असं
आली बघा आळूच लावीन मुळा चावीन.
मामी हळू. आणि आई तुझं तोंड गप्प बस की, कुलूप लाव कुलूप.
ती बघा तिकडं.
बघा ती नेमत लिकरू सगळ्यात सगळ्यात नेमत लिकरू ती जानू.
जानू हात काढ. बाई मी सांगते येऊन जा कोणता मोठ्या आवाज आहे तुझा त्या कुंभाचा इतकं मी त्या झुप घातल्या होता रात्री ते मोठ्या बोलायला लागला होता.
कवा
सकाळ सकाळ किती चिकाची दादा थोडस झोपू दे की जरा तो मोठ्याच ओरडायला लागला.
कसं लिकरू आणलंय तसं हाय, झोक्यातून जसं दिलंय तसं
त्याला किती मस्त वाटले वरून हवा, वाटेवर गुदगुले.
ती रावसाच्या अंगातलं शर्ट काढून हवा घालायला
गबस की.
दिलंय तसं हाय असं.
मी त्यांना म्हणले गबस म्हणून तू तर वरड्या लागली.
पाठीवर गुदगुल्या मार माझ्या हवा किती त्याला भारी वाटायलंय किती नाही.
राजा माणूस ते.
हम्म राजा मेला आणि राणी हात धरून गेली. हाय का काय त्याला घेणं देणं त्याचं काही.
एवढाच टाइम आहे त्याचा. एक वर्षाचा झाला झाला त्या कृष्णासारखा झाला की झालं, पुन्हा त्याचा अवतार संपला लेकराचा.
जागीच आहे बरं जानूचे पप्पा, डोळ्याच्या पापण्या लव लावत्या त्याच्या.
खालीवरी खालीवरी करतोय.
हा, ते बी लय हुशार आहे. आयुष तर वर बसतोय शांत.
आणते
आयुष झालं.
आणते माझ्या गालावर हात ठेवला, नानावाने गाल लागत गेले. चापला आणि एक चापट मारली की हात बाजूला का.
माझा सत्कार झालाय, मला शब्दाने दुखवू नका.
हा
काय गांडी ती
सत्कार केलाय.
बाई जानू, अगं तुझ्या बी नाकावर का तोंडावर हात दिसायलाय तसा.
नाक.
ते बी तुझ्या गाले चिवडाय शिकला की ते पोरगा असं करायला त्या नानाला इकडून तिकडून आलं की असं करतोय.
अगं मम्मी, मी मा त्याचा हात मी गालावर ठेवला. इकडे बघ की मम्मी, चापतीला चापतीला एक चापट मारली, हात बाजूला काढला.
इथे या, इथे.
गालावर हात तिचा आहे रे, त्याला ऐकू बी येत नाही काय
तिच्या गालावर हात बघ कसा आहे. कुमार नाही येत ऐकू कुमारला.
नाही येत ऐकू.
कुमाराला खरंच ऐकू येत नाही.
इकडून या की असं तिच्या गालावर हात आहे दाखवा.
तिकडून ये, असा असा ये, असा ये. त्या बघ
नाकावर हात.
श्वास कुठून घेऊ?
तू थांब उंचीवर तुला.
कसा बहिणीच्या नाकावर हात ठेवलाय, तोंडावर हात टाकलाय, काय मज्जा घ्यायलाय.
नाना बंद करा बरं, बघा कसा उठून बसतोय, पण ऐकतच नसतोय.
त्यानं काय केलं, गालावर हात ठेवला, नानावाने गाला लागलं म्हणून असं असं केलं, असं करून असं केलं आणि
नाही तर आज लय झोप येते इथं ना.
त्याला सकाळपासून जागी आहेच नाही ती.
हात साईडला काढलं त्यानं. लय
कालव्यानं
पडला
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
असल्या गरब्यानं कालव्यानं त्याची झोपच होत नाही.
हम्म, आता कवर झालं झोपलेला आहे इकडे. स्वयंपाक झाला, सगळं झालं, जिकडं तिकडं तरी नाही उठलेला.
लेकरायला कालवा करू नका म्हणलं की जास्तच करते.
आता
लेकरायला कालवा करू नका म्हणलं की जास्त कालवा करते. तर कशी लेकराची झोप होईल?
हम्म एकाहून एक चढ अर्ध तिथं
एक तर
कवर झालं झोपलाय तरी
बाबा.
जाळ ह्या उन्हाचा व्हायलाच
नकुशाचा आणि कुमारचा तर आवाज असला हाय बाबा डेंजर, काय खरं नाही. असं घर डोक्यावर घ्यायचा तर आवाज आहे. पोरग तर रट्याला झोपेतून उठून बसतोय झोपल्याला जर असलं हाय ना कशा
पडलाय शांत पडला.
कवर दिली ग.
बाई.
नाही ग माय, कवा सुद्धा नाही ग.
अगं ओरडायचा विषय नाही चालला इथं, आवाजाचा विषय आहे.
आवाज आवाज ते लय बळच काढलाय काय की नरड्याला असं वड घालू घालू वड घालू.
इथं माझ्या हात गळात आली की
तिकडे राजताज करतोय काय अंगातला शर्ट काढून
घाला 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 घाला.
तुझ्या हात गळातल्या म्हणजे काय झालं?
घालू
तिकडं लेकराला किती मजा वाटायली ती नाही,
इथं आपलं तिकडं बाळ कसं चालू आहे.
ती तिकडं तर कसं आहे,
ही मात्र मस्त काम लागलंय. लेकरायच्या दिसत्या उन्हामुळं दिसत्या जीवाच्या कालमिली आहे का
आपल्याला एवढी उष्णता व्हायली तर त्याला काय म्हणायची ग?
लयच गरमी होईल ना. त्यांना काय होतंय अजून आपल्या घेण्यानं उभीनं जास्तच गरम होत असेल ऊन तिकडे.
जास्त गरम होते तर
पोरगा तर ताई मुसनीवर बसल्या नाही बसल्या की माय हात काढून तयार
माहिती तर काहीच करू नाही दोन तीन दिवसांतर निवळ येड्यावानी करायला. बाहेरच चल, तिथवर सायकल नेली फिरवून आणला, तिथं
करते.
तर नाकाला हात धरलाय तिच्या.
नानानं बघत फिरायला. उठला उठला ढाण्या माग उठला.
आता झाली जाब आहे, आता झाली जाब आहे.
उठला उठला उठला.
आता माय दिसू द्या बरं एकदा, बघा कसं थायमान होतंय पुन्हा.
नाही नाही, हाय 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 हाय, नाना घ्या, नाना घ्या.
नाही, त्याची झोपच गेली.
नाना माय नाना
नाना घ्या की, घ्या आडवं नाना घ्या.
हा.
काल तर सायकलीवरच झोपला होता.
अरे अरे अहो नका हो तसं लेकराला
नाही, ते आवाज ऐकला आता.
म म म
घ्या.
आई बाई
अगो माय
म म
बघ दुख पाहिजे
पाच पाच
चला चला या.
डोळ्यावर तर आताच
झाली आता झोप,
तरी पण तिथेच गिरू कुमार.
केस यायले तर बाबा.
डहाण्या वाघाची झोप झाली.
ओ ओ ओ ओ ओ.
जानू
घेतलं माय मोठ्या आकानं, मोठी आका माय लोबक लळांची चुका बांधी गळा.
झोप लागली ग.
झोपायला ग.
नाही आता आता एकदा प्याल्यावर नसतंय झोपत.
हा त्या झोपत गेला बघ ती.
झोपायला लागला तुला त्याला मांडी घेऊन
जाणार जेवण
दमला
आता गेले का मला काम सुटलं.
दादा
बरं झालं, व्यायाम झाला.
नाना त्याला पाचते जरा.
हा हा जरा आता ना
आता पेयाला द्या, आता नका, आता नका.
आई आणा त्याला इकडे.
हा, ये
हा मला लागायला लागले डोळ्याला.
बाय हा गो बाय आ आ.
करू का बंद?
कशा ललतायला ही माझ्या संदूक आला.
झालंय बाबा, लागलं डोळ्याला माझ्या.
कुठे बी काढले.
या
काय काय केलंच रे,
डोळ्याला लागलं की जा माझ्या चपाकत.
कसलं येत रे त्याच्यात?
चांगलं काढलं का रे? बघू. नकोसा ए नकोसा बाय, ए नकोसा नकोसा.
तिकडं बघ.
काय
अगं उपास आहे तुला, काय खाल्लंच पिल्लच का ना? आज एकादस आहे.
मला नाही उपवास.
हा हा कशी धरती रे उपास
नाही का तुला धरला तो पाच बाई?
बाई ना ना उपास धरणारे तर बाजूलाच राहते, तर ते बाकीच्या लय मोठं द्यावं लागतं या.
एकादशीचा? हा हो
मी का खाल्ले बरं
उपवास धरणार आहे तर
का
तुझं सांग बरं.
काय?
खाल्लं रे परत?
हा
उपवासाचं खाल्ले कमी.
हा
अगं तू खाल्लं नसलंस म्हणजे काय झालं? तू एकटीनं
एवढी मोठी वगैरे आणली, दूध आणलं.
हो धरते रे.
किती आणली भगर?
हा
इतकी इतके.
आता तूच म्हणलीस पाच रुपयाचे आणा, मी तरी दहा रुपयाचे आणले.
आता नात म्हणली पाच रुपयाची दहा माणसं जेवतात म्हणली, म्हणून म्हणलं दहा रुपयाचंच आणा.
आणि आणि ते पुढे केवढ्याला म्हणला बाबट?
पाच रुपयाची
नाही जाय ते हे पंचेचाळीस रुपयाला एक पुडा भगरीचा.
कशाचा? मग पाव किलो अगर अर्धा किलो असं काही असेल ना त्याच्यात.
बस झालं आम्हाला भगर.
हा पाव किलो अर्धा किलो
हा मग
वीस रुपयाचं दूध, दहा रुपयाची भगर बस.
आपल्याला काय काय
आपल्याला काय चटणी पाटा खायचा आणि उगा खुरमुंडी होऊन पडायचं.
रसरशीत बेसन पीठ हलवा पिठलं नाही नाही वड्या बनवल्या असत्या उगा चांगल्या उगा काळ्या तिखटात मस्त खायचं.
आ दळूनच आणलं नाही डाळ अजून. नाही ना, हो बनविली असते पण आता नाही ना. आता आणू उद्या परवा, आता डाळ दळून आणू किलोक्षी.
हा ते हि लय खाऊ वाटलंय.
काय
आला ते हरभऱ्याचं मध्ये कांदा लसूण कोथिंबीर
ओ ही गाडी जरा इकडे लावा ना जरा, गाडी थोपटते ना.
धपाटे धपाटे नाना धपाटे
टाकून हेवडा हेवडा काय म्हणतात का त्याला?
भजे
नाही
धपाटे धपाटे
वडापाव
नाही ते असतंय बाबा, लय असतंय ते खायला करता त्या पहिल्या बाया लय खायचं.
पाव
आम्ही ते
काय त्याचं नाव येत नाही मला बी.
मुटके
मुटके असतात ग, त्यात लय खायला हेवडा.
आपे
इडली.
हा हे
आपे आपे ना ना
मुटके मुटके असतात पिठाचे.
हरभऱ्याच्या डाळीचं
गोल असते तर इकडे बघ, गोल असते तर गुलाबजामुन मध्ये कोथिंबीर असते, तिखट असते बघा.
हा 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 कांदा शिजवायचे चांगले ते आणि ते खायचे.
आणते आप्पे आणते आप्पे मोठे मोठे असतात बघा.
हो
काय आपेन गप्पेन काय बाई. आम्ही कोंडुळे धपाटे धिरडे
चला हे आंबा आणाकडे एक आहे घरात, जा बरं फ्रीज मध्ये सर का आता खाऊ दे बा करता
होय ना, मला ते खायला जमत असेल की आता आम्हाला.
खा आणा बरं सर का बरं उठा
उपासाला जमतंय का नाही? बरोबर. चला म्हणलं चटणी भाकरी आणल्यात आता, लाल चटणी आणि भाकरी आणल्यात.
सर काही बरं चटई आणा आणा बरं चटणी आता भाकरीचं हिथंच आणा बरं आता जण पाणी आणता बरोबर
आणि आता खाऊ द्या भाकरी
लाल चटणी आणि भाकरी.
उठ
कवा खाल्लेले असते ना एक्या कोरकुटका त्याच्यावर इळभर बसावं दाताचं पाणी घेत.
सर की आणि पाणी
ही नीट कर, ती नीट कर, ती नीट कर.
काय करणार जुनियर सांगा.
बघा काय करायला ते तुम्ही राहायला आता बघायचं तेवढं लय.
लय झोपला होता म्हणा हाईट.
सर हे काढ बरं हे काढ हे काढ
अरे हवा तर काय कुठे गेली बाबा, हवा आहे का नाही?
तुम्ही कशाला बघताल तुमच्या लेकराचं कौतुक?
सरक माग माग सरक
तुम्ही आहोत ना,
आम्हाला हाय ते दिलंय बघायला देवाला.
माग
मग बघायचं
काय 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 आहे का तुझं?
मग आम्हीच बघितलं की
लय पुढचं उरकायचं नाही तुला,
हा
नाही नाही हो हो
जेवायचं आपलं, गिळायचं, बघायचं, गोळ्या खायच्या आणि पडायचं आपलं उगं निटुब्याला धरून.
बोललो का माझा खा
का
काय म्हणजे आता तुला पुढचं बोलायचं कसं येते?
खा जा किती आंबा
मग मला येणारच कवा बी.
येणारच का?
हा
बर ठीक आहे, गेली मग बघा येईल मग एखाद दिवशी.
बघा येईल तर बघा येईल, बघू काय होईल ते. त्या बघण्याला कोण भेट आहे?
कुबार पोळल भाग
त्याला भ्या त्याला भ्या, सरकारला काय द्या.
जेवायचंय पोरग झोपेत.
काय बोलतो या.
गयाला टाकून तिकडं मध्ये आता
तिथं कुठं आले चटईवर का?
मीठ नाही की
बघा घरी सासूचा आणि हा गंधरीला म्हशीचा.
मीठ नाही.
खाणार का?
म्हशीचा
हा आम्हाला असा आहे. नंतर म्हणलं नातरून निजायले, माय म्हणते आता गप बसा, मला भाकर खायची उपास सोडायचा आहे, लेकरून निजायले.
चौकड कॅमेरा फिरला पाहिजे असा चौकड
थांब थांब, नानाच ऐका कसं काय काय करायचं?
काय म्हणला?
असं चौकड असा कॅमेरा फिरला पाहिजे असा असं करू करू असं करू करू असं करू करू खरं तर कॅमेरा
अहो तसं नाही करीत बाई मी, का नाही सांगलीला बघितलं होतं लगन कारव्यामध्ये, बाबा करायच्या आधी टनाटन उड्याच मारित होता.
मग तसंच असतंय. मग कशाला कॅमेरामॅन कशाला असते?
त्यानं माग मोरी पाय द्यायच्या आधी तवर तर उड्याच मारायचा आणि पुन्हा ती कॅमेरा धरायचा.
खरीच ऍक्शन त्यांची त्यांची ऍक्शन ऍक्शनच असते त्याची.
काय बाया म्हणलं खरंच लग्नाला गेले होते माय मी तिथं,
ज्यान उठकी परत ये आणि तांब्या भरून आण
मज्जा होती बरं का त्याचीच.
आंबा.